केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज अमरावती दौऱ्यावर आहेत. दरम्यान नितीन गडकरी यांची सपत्नीक अमरावतीचे आराध्य दैवत असलेल्या अंबादेवीचे आणि एकवीरा देवीचे दर्शन घेतले. यावेळी नितीन गडकरी यांच्या पत्नी कांचन गडकरी यांनी अंबादेवीची ओटी भरून मनोभावे पूजा केली. तसेच नागपूर येथील प्रसिद्ध कोराडे मंदिराच्या धर्तीवर अमरावतीमधील अंबादेवीच्या मंदिराचे काम करण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले. निवडणुकीच्या विजयानंतर मी ठरवलं होतं अंबादेवीचं दर्शन घ्यावं म्हणून मी इथं आलो असल्याचं त्यांनी सांगितलं. गडकरी हे आज अमरावती शहर विविध कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत.
अंबादेवी मंदिरचा विकास व्हावा अशी अमरावतीकरांची खूप इच्छा आहे की कोराडीच्या धर्तीवर अंबादेवीचा विकास करावा म्हणून गडकरी साहेबांनी.
बऱ्याच दिवसांनी अंबादेवीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. निवडणुकीच्या नंतर विजयी झाल्यानंतर मी ठरवलं होतं की एकदा अंबादेवीच्या दर्शनाला येईल म्हणून मुद्दामून या दर्शनाकरता आलो. आपल्या सगळ्यांचं भलं हो, या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये जे काही सहकार्य मला करता येईल ते मी नक्की करेन.
Loknayak news.